लोकसभा निवडणुकीत शिवसेना उमेदवार विनायक राऊत, कोकण पदवीधर निवडणुकीतील काँग्रेस उमेदवार रमेश कीर यांना महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून सहकार्य केलं. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ हा राष्ट्रवादीचा परंपरागत मतदारसंघ आहे आणि आगामी विधानसभा निवडणुकीत सावंतवाडी मतदारसंघातून राष्ट्रवादीच्या उमेदवार म्हणून अर्चना घारे यांचं नाव निश्चित झालंय. या मतदारसंघातून राष्ट्रवादी पक्ष निवडणूक लढवणार आहे, अशी माहिती शरदचंद्र पवार गटाचे राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष अमित सामंत यांनी दिली आहे. कणकवली तालुक्यातील असलदे दिवाण सानेवाडी येथील शेतकरी धाकू लक्ष्मण मयेकर शेतीच्या कामासाठी शेतात गेले असताना अद्याप परतले नाहीत. दरम्यान त्यांची छत्री शेतीलगत असलेल्या पियाळी नदीकाठी आढळून आल्यानं पुराच्या पाण्यात वाहून गेल्याची भीती स्थानिकांनी व्यक्त केली. धाकू मयेकर यांची छत्री घरापासून जवळ असलेल्या असलदे दिवाण सानेवाडी पियाळी नदीच्या काठावर आढळून आली. त्या ठिकाणी आपत्ती व्यवस्थापन पथक सकाळीच दाखल झालं होतं. असलदे गावातील ग्रामस्थांनी रात्री सकाळी नदीलगत शोधमोहीम राबवली, मात्र अद्यापही धाकू मयेकर यांचा शोध लागला नाही. फोटो काढण्याच्या नादात रील स्टार अन्वी कामदार हिला आपला जीव गमवावा लागला. रायगड जिल्ह्यातील माणगाव कुंभे येथील धबधब्याच्या ठिकाणी असलेल्या रिस्की पॉइंट इथं दरीत कोसळून तिचा मृत्यू झालाय. अन्वी आपल्या मित्रमैत्रिणींसोबत या ठिकाणी फिरायला गेली होती. IAS अधिकारी पूजा खेडकर यांच्या आई मनोरमा खेडकर यांना अखेर अटक करण्यात आली आहे. पुणे ग्रामीण पोलिसांनी मनोरमा खेडकर यांना महाड येथून अटक केली. शेतकऱ्यांना बंदूक दाखवत धमकावल्याप्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. याच प्रकरणात त्यांना अटक करण्यात आली आहे. मनोरमा खेडकर यांना महाडमधील हॉटेलमधून अटक करण्यात आली आहे. सध्या स्थानिक पोलीस ठाण्यात नोंद करून पोलीस त्यांना पुण्याला घेऊन येत आहेत. मनोरमा खेडकर यांना पुण्यात आणल्यानंतर त्यांची चौकशी केली जाईल. मनोज जरांगे पाटील यांनी भाजप आमदार प्रसाद लाड यांच्यावर हल्लाबोल केलाय. प्रसाद लाड यांनी केलेल्या टीकेला उत्तर देताना जरांगेंनी त्यांना शिवीगाळ केली. प्रसाद लाड माझ्या नादी लागू नका अशा शब्दात जरांगेंनी लाड यांच्यावर हल्लाबोल केलाय. मी जातीसाठी लढतो, तुम्ही काहीही करा, माझ्या नादी लागू नका. 288 पाडायचेत की उभे करायचेत मी ठरवणार. मराठ्यांचं रक्त असेल तर फडणवीसांना जाब विचारा. 20 जुलैला उपोषणाला बसणार असं देखील जरांगे पाटील म्हणाले.